नमस्कार, इझी रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत एकदम खुसखुशीत आणि अजिबात तेलकट नसणारी कडाकणी. त्यासाठी एक वाटी मैदा घ्यायचा, पाव वाटी रवा घ्यायचा, बारीक रवा घ्यायचा आहे, थोडंसं मीठ टाकायचं, वरून मी थंड तेल टाकत आहे. इथं मी तेलाची एक पळी म्हणजे पोह्याचे 5 चमचे तेल वापरायचे. ते तेल छान असं पिठाला चोळून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यात पिठी साखर टाकते अर्धी वाटी. गोडीचं प्रमाण आवडीनुसार करायचं आहे तुमच्या. पिठी साखर सगळी व्यवस्थित मिक्स केली की वरून पाणी टाकायचं, थोडंसं पाणी टाका आणि घट्टसर असं मळून घ्या. एकदम पाणी टाकू नका, पिठी साखरेमुळे चिकटपणा जास्त येतो, पाणी सुटतं त्याला. तर बघा घट्टसर असं मळून घेऊन मी 10 मिनिट भिजवून घेतलेली ही कणिक झाकण ठेवून 10 मिनिटानंतर छान अशी भिजलेली आहे. आता आपण कडाकणी करणार आहोत. तर कडाकणी करताना कोणी मोठ्या आकारामध्ये करतं, कोणी लहान आकारामध्ये करतं. तर इथं त्यासाठी आपल्याला जशा पाहिजे त्या आकारासाठी असे गोळे काढून घ्यायचेत, त्यामुळे लाटायला पटकन बरं पडतं. एकदमच असे पाहिजे तेवढे गोळे करून घ्यायचे आणि लाटायचं. आता लाटत असताना पुरीसारखंच लाटून घ्यायचं, जसं आपण नॉर्मल पुरी लाटतो ना अगदी त्याप्रमाणेच लाटून घ्यायचं. तो पुरीपेक्षा थोडंसं पातळ लाटायचं, पुरी थोडीशी जाड लाटली जाते त्यापेक्षा पातळ लाटायचं. आणि लाटून झालं की त्याच्यावरती काटे चमचा असतो आपल्याकडे, त्याने असे छिद्र करून घ्यायचे. ते नसेल तर अगदी म्हणजे टोकदार असं काही असेल, टूथपिक असतं किंवा काही तुम्ही वापरू शकता, त्याने असं छिद्रे करून घ्यायचे, त्यामुळे ती फुलणार नाही आणि आपले जे कडाकणे आहेत ते खूप छान होतील. तर आता इकडे मी पिठी साखर वापरली आहे कडाकणी करायला, पण तुम्हाला जर गुळाची करायची असतील तर काय करायचं, जसं गुळवणी करतात, गूळ आणि पाणी एकत्र करायचं, गरम करायचं आणि ते गाळून घ्यायचं आणि थंड झाल्यावरती त्याच्यात मैदा आणि रवा मिक्स करून मळून घ्यायचं. तशाही कडाकणी तुम्ही करू शकता, तेही छान लागतात. पण ह्या पिठी साखरेच्या आहेत ना त्यासुद्धा मस्त लागतात, एकदम खुसखुशीत होतात आणि एकदम पांढऱ्या शुभ्र होतात. तर बघा आपल्या झालेल्या आहेत करून. आता तळत आहोत. तळत असताना गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती तुम्ही ह्या तळून घेऊ शकता. एकदम छान अशा तळल्या जातात. कडेने थोडासा असा गुलाबी रंग आला की त्या काढून घ्यायच्या. एक साईड व्यवस्थित तळली गेली की पलटी करायची आणि पूर्णपणे गुलाबी कलर येईपर्यंत तळायचं नाही, मग आपल्या पांढरे शुभ्र दिसणार नाहीत. म्हणून कडेने असा गुलाबी रंग आला की काढून घ्यायचं. काढत असताना थोडंसं अशा त्या सॉफ्ट वाटतात, एकदम कडक वाटत नाही. मग असं वाटतं की बाबा ह्या कच्च्या आहेत की काय, पण तसं नाही.
चांगल्या त्या तळलेल्या असतात आतमधून, गॅस मीडियम असल्यामुळे, आणि बाजूनी थोडासा रंगसुद्धा बदललेला असतो, त्यामुळे आतमधून कच्च्या त्या राहत नाहीत. कारण थंड झाल्यानंतर ज्या तुम्हाला पहिल्यांदा कच्च्या वाटतात काढत असताना, त्याच नंतर एकदम खुसखुशीत अशा होतात. तुम्ही अशा ट्राय करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा हलकासा कलर बदलला आहे कडेनी, आतमध्ये व्यवस्थितच आहे आणि मी ते काढलेले आहेत. आणि इकडे आपल्या ह्या मस्त कडाकणी तयार झालेल्या आहेत, छान दिसत आहेत की नाही. आणि ह्या कडाकणी तुम्ही अगदी ओठांनी मोडाल, म्हणजे तोडा असं खात चाल ओठांनी, एवढ्या सॉफ्ट होतात, तेलकट अजिबात नाहीत. सॉफ्ट म्हणजे एकदम खुसखुशीत अशा. हे बघा मस्त. आणि ह्या अशाच राहतात, अगदी हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं, जोपर्यंत संपणार नाहीत ना तोपर्यंत त्या तशाच राहतात. त्यामुळे आत्ताच्या नवरात्रीमध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.